नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी पहिला गणपती म्हणून मानले जाणाऱ्या श्री मयुरेश्वर म्हणजेच मोरेश्वर गणपती मंदिर याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्री मयुरेश्वर किंवा मोरेश्वर गणपती मंदिर हे महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी आठ पवित्र गणपती मंदिरांपैकी एक आहे. ते महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील मोरगाव गावात आहे. ते जेजुरी मोरगाव बारामती रोड आणि सासवड बोपदेव पुणे रोड मार्गे सुमारे साठ किलोमीटर अंतरावर आहे. मयुरेश्वर गणपती मंदिर हे एक महत्त्वाचे मंदिर आहे. ते अष्टविनायक यात्रेची सुरुवात आणि शेवट दर्शवते. याचा अर्थ असा की भाविकांनी मोरगाव येथून प्रवास सुरू करावा आणि शेवटी त्यांना त्याच ठिकाणी भेट द्यावी लागेल. पेशव्यांच्या राजवटीत हे मंदिर भरभराटीला आले आणि मोरया गोसावींच्या उपस्थितीने ते आशीर्वादित झाले. पुण्यापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर असलेल्या पुणे जिल्ह्याच्या बारामती तालुक्यातील मोरगाव या गावी कऱ्हा नदीच्या काठावर श्री मयुरेश्वर मंदिर स्थित आहे. या मंदिराला भूस्वनंदा या नावाने सुद्धा ओळखले जाते. मोरगाव याचा शब्दशः अर्थ मोराचे गाव असा आहे. कोणी एकेकाळी या गावाचा आकार हा मोराप्रमाणे तर होताच, शिवाय येथे भरपूर प्रमाणात मोरांची वस्ती होती, म्हणून या गावाला मोरगाव म्हटले जाते. अष्टविनायक तीर्थयात्रेची सुरुवात ही या मंदिराच्या दर्शनाने केले जाते. आता आपण पाहूया श्री क्षेत्र मोरेश्वरची कथा. आख्यायिकेनुसार मिथिला येथील गंडकी नगरीचा राजा चक्रपाणी राज्य करीत होता. तो आणि त्याची राणी उग्रा हे मूल नसल्यामुळे दुःखी होते. त्या दोघांनी सूर्याची उपासना केली आणि आशीर्वाद स्वरूप राणीला दिवस केले. परंतु त्या गर्भाचे तेज प्रभा राणी सहन करू शकली नाही आणि तिने त्या गर्भाला समुद्रात सोडून दिले. त्यातून एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला. ब्राह्मणाच्या रूपात समुद्राने त्या मुलाला राजाच्या हवाली केले. समुद्रात जन्म पावल्याने राजाने आपल्या मुलाचे नाव सिंधू ठेवले. सूर्याची उपासना करणारा हा सिंधू जसा जसा मोठा होत गेला तसतसा तो अधिकाधिक बलशाली होऊ लागला. सिंधूवर प्रसन्न होऊन सूर्याने त्याला वरदान म्हणून अमृत देऊ केले आणि आशीर्वाद दिला की जोपर्यंत हे अमृत त्याच्या नाभीमध्ये आहे तोपर्यंत त्याचा मृत्यू होणार नाही.
अमरत्वाचा वर प्राप्त झाल्यावर सिंधूने इंद्र आणि देवांवर आक्रमण केले. त्याने सर्व देवांचा पराभव केला आणि त्यांना आपल्या तुरुंगात डांबले. मग उरलेल्या देवांनी गणपतीची प्रार्थना केली आणि त्याला असुर राजा सिंधूपासून वाचवण्याची विनंती केली. त्याच्या प्रार्थनांनी प्रसन्न होऊन गणपतीने त्रेतायुगात पार्वतीचा पुत्र म्हणून जन्म घेऊन सिंधू राक्षसाला ठार मारले. यासाठी गणपती मोरावर आरूढ होऊन पृथ्वीवर अवतीर्ण झाला आणि याच ठिकाणी सिंधूचे मुंडके पाडले. आता आपण पाहूया मयुरेश्वर गणपती मंदिराचा इतिहास. या मंदिराशी संबंधित एक आख्यायिका आहे. असे म्हटले जाते की भगवान गणेशाचा जन्म त्रेतायुगात लेण्याद्री नावाच्या ठिकाणच्या गुहेत पार्वतीच्या पोटी झाला. भगवानांनी एका गोऱ्या मयुरेश्वराचे रूप धारण केले. त्याचे सहा हात होते आणि तो मोरावर स्वार होता. लहान गणेशाला झाडांवर चढण्याची आवड होती. एके दिवशी त्याने चुकून एक अंडे तोडले, ज्यातून एक मोर बाहेर आला. म्हणूनच ही गणेश मूर्ती मोरावर स्वार होताना दिसते. म्हणूनच त्याला मयुरेश्वर असे म्हणतात. राक्षसाच्या वधाचे काम पूर्ण केल्यानंतर भगवान गणेशाने त्याचा वाहन मोर त्याचा भाऊ भगवान कार्तिकेय याला अर्पण केले. आता आपण पाहूया मोरगाव येथील मयुरेश्वर गणपती मंदिराचे स्थान. आधी सांगितल्याप्रमाणे मयुरेश्वर गणपती मंदिर हे खूप सोयीस्कर अंतरावर आहे. हे ठिकाण पुण्याशी खूप जोडले चांगले जोडले असल्याने ते भारतातील सर्व प्रमुख शहरांशी जोडले जाते. त्यामुळे तिथे तुम्ही सहज पोहोचू शकता. पुणे आणि मोरगावमधील अंतर सत्तर किलोमीटर आहे. मोरगाव गणपती मंदिर हे एका सुंदर ठिकाणी आहे आणि त्याची वास्तुकला देखील खूप प्रभावी आहे. विस्तृत क्षेत्रात पसरलेले हे मंदिर भाविकांना अतिशय सुंदर दृश्य देते. आता आपण पाहूया श्री मोरेश्वर मंदिर आणि परिसर. अष्टविनायक मंदिरांमध्ये हे सर्वात महत्त्वाचे देऊळ असून याला चार प्रवेशद्वार आहेत. प्रत्येक प्रवेशद्वारावर प्रत्येक युगातील गणपतीच्या अवताराचे चित्र आहे. हे मंदिर उत्तराभिमुख असून त्यात पन्नास फूट उंचीची तटबंदी आहे. मंदिराच्या आवारात दोन दीपमाळा आहेत. मंदिरात प्रवेश करताच सहा फुटी उंच दगडी उंदीर आणि भल्या मोठ्या बसलेल्या नंदीचे दर्शन होते. नंदीचे सोंड गणपतीकडे असून गणपतीसमोर नंदी असणारे हे एकमेव देऊळ आहे. उंदीर आणि नंदी हे मंदिराचे जणू पहारेकरी आहेत. या देवळातील स्वयंभू गणपतीची सोंड ही डावीकडे वळलेली असून गणपतीच्या नाभीत आणि डोळ्यात हिरे जडवलेले आहेत. या मूर्तीवर नागाचे संरक्षक छत्र आहे. मंदिरात रिद्धी म्हणजेच बुद्धी आणि सिद्धी म्हणजेच क्षमता यांच्या सुद्धा मूर्त्या आहेत.
आता आपण पाहूया मयुरेश्वर गणपती मंदिराचे महत्त्व. मोरया गोसावी, ज्यांना प्रेमाने मोरोबा म्हणतात, हे गणपत्य शाखेचे एक प्रमुख संत होते. या शाखेचे संत भगवान गणेशाची पूर्ण भक्तीने पूजा करतात. त्यांनी मयुरेश्वर अष्टविनायक नावाचे गणेश मंदिर स्थापन केले, ज्याला महान पेशव्यांचे संरक्षण मिळाले. गणेश हा पेशव्यांचा कुलदैवत असल्याने त्यांनी मयुरेश्वरसह महाराष्ट्रातील सर्व मंदिरांचे पुनरुज्जीवन आणि भरभराट करण्यासाठी खूप काही केले. हे मंदिर इतके महत्त्वाचे मानले जाते की लोक या ठिकाणाहून अष्टविनायक यात्रा सुरू करतात आणि शेवटी पुन्हा ते या मंदिरात परत येतात. हेच मयुरेश्वराचे महत्त्व आहे. आता आपण पाहूया मयुरेश्वर गणपती मंदिराची आख्यायिका. मयुरेश्वर मंदिर आणि मोरगाव याचा गणपतीशी संबंधित एक आख्यायिका आहे. त्यानुसार भगवान गणेशाचा जन्म त्रेतायुगात लेण्याद्रीच्या गुहेत झाला. गणेशाने सहा हातांनी मयुरेश्वराचे रूप धारण केले आणि मयू मोरावर स्वार झाला. सिंधासुराला जिंकण्यासाठी हा अवतार होता. तो मोरावर स्वार असल्याने त्याला मयुरेश्वर असे नाव पडले. सिंदुरासुराचा वध केल्या करण्याचे काम पूर्ण केल्यानंतर भगवान गणेशाने तो मोर त्याचा भाऊ भगवान कार्तिकेय याला भेट दिला. आता आपण पाहूया मोरेश्वर गणपतीची पूजा अर्चा व उत्सव माहिती. सकाळी पाच वाजता प्रक्षाल पूजा म्हणजेच गणपतीचे स्नान. सकाळी सात वाजता षोडशोपचार पूजा. दुपारी बारा वाजता दुसरी षोडशोपचार पूजा. रात्री आठ वाजता पंचोपचार पूजा. रात्री दहा वाजता शेजारती केली जाते. मुख्य गणेश मूर्तीची पूजा दररोज सकाळी सात, दुपारी बारा आणि रात्री आठ वाजता केली जाते. माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी या दोन दिवशी भक्त मोठ्या प्रमाणावर मयुरेश्वराचे दर्शन घेण्यास गर्दी करतात. या दोन्ही दिवशी चिंचवड येथे संत मोरया गोसावी यांनी स्थापलेल्या मंगलमूर्ती मंदिरातून भक्तगण पालखी घेऊन येतात. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी या दहा दिवसात मयुरेश्वराच्या मंदिरात जत्रा भरते. विजयादशमी आणि सोमवती अमावस्या हे दिवस सुद्धा साजरे केले जातात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.